त्या पद्धतीचे संपूर्ण सगळ्या गोष्ट तिथं समजावून सांगू. त्याच्यामध्ये शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा, आम्ही NDAचे घटक असलो तरी त्याच विचारधारेने पुढे जाणं, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारधारेवर विश्वास ठेवून पुढं काम करणं हेच आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे. आणि जरी लोकसभेच्या निवडणुकीच्या मध्ये म्हणावं असं यश आम्हाला मिळालेलं नसलं तरी अपयशाने खचून न जाता पुन्हा नव्या उभारीनं आम्ही पुढे जायचं ठरवलेलं आहे. आणि लवकरच उद्याचा वर्धापन दिन झाल्यानंतर आमचे दौरे देखील महाराष्ट्रामध्ये प्रांताध्यक्षांचे पण सुरू होतील, माझे पण सुरू होतील, भुजबळ साहेब असतील, धनंजय मुंडे असतील, प्रफुल्लभाई असतील, बाकीचे सगळे इतर आमचे मान्यवर असतील त्यांचे पण त्या ठिकाणी सुरू होतील. आणि पुढं 4-5 महिन्यांनी ज्या महाराष्ट्राच्या विधानसभा आहे त्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं पुन्हा एकदा नव्या उमेदीनं आम्ही सगळेजण महायुतीच्या जास्तीत जास्त जागा निवडून आणण्याचं काम करणार आहोत. ज्या गोष्टी लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं घडल्या, उदाहरणार्थ नाही म्हटलं तरी मायनॉरिटीमध्ये एक भीती निर्माण झालेली होती आणि त्याचा जबरदस्त फटका महायुतीला महाराष्ट्रात बसला, इतरही ठिकाणी देशामध्ये काही काही राज्यामध्ये बसला. त्याचबरोबर संविधानाच्या बद्दलचा नेरेटिव्ह जो त्या ठिकाणी डेव्हलप करण्यात आलेला होता त्याच्यामुळे देखील आमच्यापासून आदिवासी आणि मागासवर्गीय यांच्या मनामध्ये एक भीतीची भावना निर्माण झाली, जी आम्ही काढण्याच्या करता अयशस्वी ठरलो आणि त्याच्यातनं तोही आमचा एकेकाळी हक्काचा मतदार आमच्यापासून बाजूला गेला. आणि तिसरं, मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, त्याचा मोठा फटका विशेषतः मराठवाड्यामध्ये संभाजीनगरची जागा सोडून सर्वच जागेमध्ये आम्हाला त्या ठिकाणी बसला. आणि अशा पद्धतीनं ह्या काही काही गोष्टी त्याचं विश्लेषण मधी भाजपची मिटिंग झाली त्याच्यामध्ये देवेंद्रजींनी पण केलं, आमची मिटिंग त्याच्या आधी झाली मुंबईमध्ये, त्यावेळेस आम्ही पण त्याच्यामध्ये आमच्या आमदारांच्याकडनं पण समजून घेतलं, आम्हालाही जे वाटतं ते तिथं सांगण्याचा प्रयत्न केला. आणि अशा प्रकारे पुन्हा ज्या काही गोष्टी कापूस असेल, दूध असेल, सोयाबीन असेल, त्याच्या संदर्भातलं कांदा असेल, या सगळ्या पिकांच्यामुळं आणि दुधाच्या व्यवसायाच्या रेट कमी आल्यामुळं पण शेतकऱ्यांच्यामध्ये नाराजी पाहायला मिळत होती.
आणि त्याच्यात महायुती कमी पडली, त्याचा फटका ह्या जागा महायुतीच्या कमी होण्याच्या करता निश्चितपणे झालेला आहे, ही पण फॅक्ट मी नाकारू शकत नाही.
मराठा आरक्षण प्रश्नी, मराठा आरक्षणाचा आता तुम्ही उल्लेख केला, पुन्हा एकदा मनोज जरांगे आंदोलनाला उपोषणाला बसलेले आहेत. आज त्यांच्या उपोषणाचा दुसरा दिवस आहे आणि जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर विधानसभेला असं पाडू की पाच पिढ्यांना लक्षात ठेवलं पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका घेतली.
ह्या संदर्भामध्ये एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, मी, आमच्यातले काही प्रमुख लोक यांची चर्चा त्या ठिकाणी झालेली आहे. ते सगळे सोयऱ्याच्या संदर्भातला प्रश्न आहे आणि त्याच्याबद्दल सरकारच्या वतीनं, महायुतीच्या वतीनं त्या संदर्भामध्ये कुणी बोलायचं, काय बोलायचं हे आमचं ठरलेलं. आज शपथविधी आपला देशाचा पंतप्रधान पदाचा झाल्यानंतर आम्ही सगळेच जण रात्री उशिरा मुंबईमध्ये जातो आणि त्याही संदर्भामध्ये जे काही लक्ष घालून मार्ग काढायचा आहे तो काढण्याच्या करता आम्ही सगळेजण प्रयत्नशील राहू.
दादा, एक असं एक सांगता येतं की तुमची जी वोट बँक आहे ती भाजप किंवा शिंदेकडे ट्रान्सफर झाली नाही. नेत्यांचे पण तशा प्रकारचे वक्तव्य आलेले आहेत.
असं नाही, मी तुम्हाला सांगतो, अपयश ज्यावेळेस येतं ना त्यावेळेस वेगवेगळे जण वेगवेगळ्या प्रकारच्या सल्ले देतात, वेगवेगळ्या प्रकारच्या सूचना करतात आणि आम्ही मग काही त्याच्याबद्दलचं मत व्यक्त केलं तर त्याच्यात पुन्हा मग राष्ट्रवादीचे अजित पवार असं म्हणले, प्रफुल्ल पटेल तसं म्हणले, सुनील तटकरे, धनंजय मुंडे, छगन भुजबळ असं म्हणले आणि त्याच्यातनं आम्हाला आता ह्या गोष्टी वाढवायच्या नाहीत. आम्ही मुंबई इथं पण बसलो होतो.